अर्धा वेळ माईकवरनं घेतल्यानंतर आम्ही काय करायचं? मला फक्त असं पाच मिनिटच बोलणार आहे. याचं कारण की माझी आज तिसरी सभा झाली पाहिजे होती, ती पहिलीच सभा संपत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकोणनव्वद साली मंडल कमिशन लागू करा म्हणून असा ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस दोन डेलिगेशन करण्यात आलं होतं. एक डेलिगेशन जे काँग्रेसशी जाऊन बोलेल आणि दुसरं डेलिगेशन जे आहे ते भारतीय जनता पक्षाशी जाऊन बोलेल. आणि बोलण्याचा विषय हा होता की जसं एस सी आणि एस टीचं संविधानिक आरक्षण आहे तशाच पद्धतीने तशाच पद्धतीने ओबीसीचं आरक्षण सुद्धा संविधानिक झालं पाहिजे आणि एस सी एस टीच्या नंतर ओबीसीची यादी जोडली गेली पाहिजे म्हणून घटना दुरुस्तीचं विधायक होतं. या दोन्ही डेलिगेशन जे गेले, काँग्रेसकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाकडे गेले, दोघांनाही यश आलं नाही. काँग्रेसने सांगितलं की आम्ही पाठिंबा देणार नाही आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार नाही. संविधानिक देण्याचा जो भाग होता तो तिथेच थांबला आणि मग ठरलं की याची अंमलबजावणी कशी करायची, ओबीसीच्या आरक्षणाची अंमलबजावणी कशी करायची. आणि मग निर्णय झाला की अध्यादेश काढायचा आणि अंमलबजावणी. आणि म्हणून अध्यादेश काढण्यात आला आणि ओबीसीला आरक्षण देण्यात आलं. अध्यादेश काढल्यानंतर आपण बघत असाल की अनेक लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले, पस्तीस अर्ज त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात देण्यात आले की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेची तत्वाशी धरून नाही. सुप्रीम कोर्टाने सगळं ऐकलं आणि सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेमध्ये तरतूद आहे, ती वैधता आहे आणि म्हणून तिची अंमलबजावणी होईल अशी असणारी परिस्थिती. तिची अंमलबजावणी झाली, पण तिचा कमकुवत दुवा दुवा जो आहे तो आम्हाला माहित होता आणि आम्ही असं समजत होतो की त्या कमकुवत दुव्याला कोणीही हात घालणार नाही, पण दुर्दैवाने त्या कमकुवत दुव्याला हात घालण्यात आली.
त्या कमकुवत डोळ्याला हात घालण्यात आली. आणि आपण असं बघाल की सुप्रीम कोर्टाचे असणारे माजी न्यायाधीश लॉर्डशिप खानविलकर यांच्या पुढे ज्यावेळेस हे गेलं तर त्यांनी असताना सांगितलं की आकडेवारी नसल्यामुळे याला स्थगिती करा. आणि आज आपण बघत असाल की त्याचा निर्णय न लागल्यामुळे ग्रामपंचायतीतले असेल, पंचायत समितीमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, या निवडणुका लागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. उद्या जरी त्या लागल्या तरी त्याच्यामध्ये ओबीसीला आरक्षण असेल, ओबीसीला आरक्षण असेल याची काही गॅरंटी देता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ज्या माध्यमातून आरक्षण देण्यात आलं, अध्यादेशाच्या माध्यमातून देण्यात आलं, त्याला कदाचित आता असणारा वैधतेचा ही वैध पद्धत आहे का अशा रीतीचा असणारा चर्चा सुरुवात झाली आहे. आणि म्हणून मी असताना म्हणतोय आणि म्हणून मी असताना म्हणतोय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेतरी सुरुंग लावायला सुरुवात झाली. आणि विधानसभा जर ओबीसीने सोडून दिली तर ती कायमचीच लागली म्हणून असं असताना समजा. आज ओबीसीचं आरक्षण हे धोक्यात आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का की शरद पवारांनी जाहीर केले आहे की समाजाचे मी दोनशे पंचवीस आमदार त्या ठिकाणी निवडून येणार. नंतर त्यांनी दुरुस्ती केली की आघाडीची आघाडी आघाडीचं पण पोटात जे होतं होतं ओटात आलं आपल्याला असताना दिसतंय. आणि आता बाबा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, या मागणीला तुम्ही पाठिंबा देता की विरोध करताय, याचा खुलासा बाळासाहेब थोरात काँग्रेसचे आहेत त्यांनी करावा, एनसीपीचे शरद पवार आहेत त्यांनी खुलासा करावा, उद्धव ठाकरेची शिवसेना आहे त्या उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी खुलासा करावा. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत, नरेंद्र मोदी आहेत, अमित शहा आहेत, त्यांच्यापैकी एकाने कोणीतरी खुलासा करावा. पण कुठलाही पक्ष खुलासा करत नाहीये की जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे की आमच्या या मागणीला विरोध आहे, हा खुलासा अजिबात त्या ठिकाणी करत नाही. याच्यावरनं निकष एकच आहे की यांचा ओबीसीच्या आरक्षणाला विरोध आहे आणि असा विरोध करता येत नसेल तर मराठा समाजाचा समावेश करून या ओबीसीच्या आरक्षणामध्ये खोडा घालून ठेवायचा अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून मी म्हणालो की हे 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 महत्वाचं. उद्याची विधानसभा झाली असं समजून जा आणि तिथे ओबीसीचे आमदार झाले नाही तर काय होऊ शकतं? सरळ मार्ग आपल्याला सांग. ओबीसीची मागणी काय आहे?
की जनगणना झाली. ओबीसीची मागणी काय आहे? जनगणना झाली पाहिजे आणि आमच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. जनगणनेची मागणी मान्य केली, ओबीसीची जनगणनेची मागणी मान्य केली आणि आम्ही असं जनगणना करतो, पण आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ओबीसीचा आरक्षणाचा ठराव जो आहे, अध्यादेश जो आहे, त्याला आम्ही स्थगिती करतो. आकडेवारी आली की पुन्हा आपण सुरुवात करू. काय होणार? बंद. आता हे थांबवायचं असेल तर काय करावं लागेल? तर या विधानसभा सगळ्यात महत्वाच्या आहेत हे आपण लक्षात घ्या. मी कोणालाही ओबीसीच्या कार्यकर्त्याला म्हणत नाही की तुम्ही पक्ष सोडा, तुम्ही ज्या पक्षात आहात त्या पक्षात राहा, तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षामध्ये राहा, आपल्या पक्षामध्ये भांडण करा. इथे समझोत्याचं राजकारण होणार आहे. धरून चालू की या महाआघाडीच्या याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला शंभर जागा मिळाल्या, त्यांच्या वाट्याला शंभर जागा आल्या, तर भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षामध्ये जो ओबीसीचा कार्यकर्ता आहे, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सांगितलं पाहिजे की शंभर जागा मिळालेली आहे, त्या शंभर जागेपैकी पन्नास जागेवरती ओबीसीचे उमेदवार तुम्ही उभे केले पाहिजे. हे नुसतं भारतीय जनता पक्षाला नाही, सेनेमधला आहे त्या सेनेने उद्धव ठाकरेशी धरलं पाहिजे, जो एनसीपी मध्ये आहे त्यांनी शरद पवाराकडे धरलं पाहिजे, जो काँग्रेसमध्ये आहे त्यांनी काँग्रेसच्या नेत्याकडे ते धरलं पाहिजे. हे एक जातीय पक्ष जे आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष, बीजेपी आणि शिवसेना हा ब्राह्मण कायस्थांचा पक्ष. हे जोपर्यंत सार्वत्रिक पक्ष होत नाही, हे सर्व समाजाला घेऊन चालणारे पक्ष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही ताणती तलवार कायम राहील, हे आपण असताना लक्षात. आणि म्हणून त्या त्या पक्षामध्ये राहा, अडचण काहीच नाही, पण त्या त्या पक्षामध्ये राहून तिथे नुसतं राहायचं नाहीये, भांडण करायचं आहे. पन्नास टक्क्याचा वाटा हा आपण तिथं सुद्धा मिळवला पाहिजे, हे आपण असताना लक्षात. आणि ते जर झालं तर शंभरचा आकडा आपण आमदारांचा गाठू शकतो आणि शंभरांचा आकडा झाला शंभराचा आकडा झाला तर जनगणनेचा ठराव होईल, पण स्थगितीचा ठराव होणार नाही हे लक्षात घ्या. आपलं आरक्षण कायम राहतं हे लक्षात घ्या. आज गावागावामध्ये दोन तट पडले, हे सरळ सरळ दिसायला लागलेलं आहे. मराठा असं म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही, ओबीसी असं म्हणतोय मी मराठाला मतदान देणार नाही. आणि जरांगे पाटील यांची थोडीशी भाषा बदलली. काय बदलली तर त्यांनी आता आणि इतर पक्षांनी सुद्धा तिथे असणारा सत्तावन्न जागा ज्या आरक्षणातल्या आहेत, एस सी आणि एस टीच्या ज्या आरक्षणातल्या जागा आहेत त्या सगळ्या महत्वाच्या जागा झाल्यात अशी असणारी परिस्थिती. मराठा समाज असं म्हणतोय की या सत्तावन्न जागेला आम्ही मतदान देऊ आणि जिंकून आणू. त्यांनी जिंकून आलं म्हणजे काय होणार? हा त्यांना मतदान देईल. ओबीसीने सुद्धा चंग वाजला पाहिजे की या सत्तावन्न जागा आम्ही मतदान देऊ आणि त्यांना निवडून आणू आणि आमच्या बाजूला. म्हणजे संख्याबळ आपल्याकडे, संख्याबळ असली की ठराव मंजूर होत नाही. परंतु ओबीसी मधला असणारा एक दुवा अजून दुवा जोडला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. माळी म्हणून प्रचंड संख्येने आपण जमतो, धनगर म्हणून आपण असताना प्रचंड मोठ्या संख्येने जमतो, नाभिक म्हणून समतो समजतो जमतो, कुंभार म्हणून सुद्धा आपण मेळावा घेतला तर हजारोचे मेळावे होतात, लाखो लोक तिथे उपस्थित राहतात. पण ओबीसीचा मेळावा झाला हे दुर्दैव आहे. समाजाचा मेळावा घेतो त्यावेळेस ती आपली सामाजिक ओळख आहे हे लक्षात. अटल बिहारी वाजपेयीच्या मुख्यमंत्री होते त्यावेळेच्या कालावधीमध्ये पंढरपूरला धनगर समाजाने मेळावा घेतला की नाही घेतला? घेतला ना. किती लोक होते? किती लोक होते? माझ्या माहितीप्रमाणे पाच लाखाच्या वरती होते. नंतर इलेक्शन आलं, भारतीय जनता पक्षाने एक तरी धनगराला उमेदवारी दिली का? जे पाच लाखाच्या वरती जमून सुद्धा प्रभाव पडला नाही. का पडला नाही? राज्यामधून तुम्ही लोक एकत्र आले, पण ही राज्यामधून आलेली लोक ज्यावेळेस मतदारसंघामध्ये येतात किंवा वीस पंचवीस हजारावरती होतात, समाज म्हणून आपण आपलं अस्तित्व दाखवतो. आता हेच अस्तित्व, ओबीसीचं अस्तित्व आपल्याला निर्माण करायचं. ओबीसी म्हणून तुम्ही पाच लाख एकत्र झाला, संदेश काय जातो? ओबीसी म्हणून सगळं एकत्र आला तर संदेश काय जातो? तर सगळ्यात मोठा संदेश जातो हे लक्षात घ्या की माळी असेल, धनगर असेल, कुंभार असेल, लोहार असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, इतर सगळे घैसर घिसरवाड असतील, सगळे असतील, हे सगळे आता एक झालेत आणि त्यांची मूठ बांधल्या गेलेली आहे. त्यांची मूठ बांधल्या गेलेली आहे आणि ही बांधलेली मूठ एकेका मतदारसंघामध्ये सव्वा सव्वा लाख, दीड दीड लाखाची आहे. ते स्वतःला निवडून आणू शकतात किंवा कोणाला तरी आपटू शकतात, अशी असणारी परिस्थिती आहे. हा खऱ्या अर्थाने ओबीसीचा राजकीय चेहरा आहे हे आपण लक्षात घ्या. हा राजकीय चेहरा आपल्याला उभा करायचा. ही जी यात्रा आहे, या यात्रेची असणारी सांगता आम्ही असणारा सात ऑगस्टला औरंगाबादला ठेवली. सात ऑगस्ट हा ओबीसीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे. कसला आहे? सगळ्यात मोठा दिवस. कसला दिवस आहे? सात ऑगस्टलाच विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल आयोगाची घोषणा केली आणि लागू केली. आता त्याच शिफारशीनं आपल्याला सर्व वाचवायचं. कष्ट होतील, पावसाचे दिवस आहेत, शेतामध्ये कामाचे दिवस आहेत, पण हे आरक्षण वाचवायचं असतं. आज समाजामध्ये डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, अमुक झाले, अधिकारी झाले, पदाधिकारी झाले, कारकून झाले, अमुक झाले, तलाठी झाला, ग्रामसेवक झाला, अमुक झाला, ही कायम ठेवायची असेल तर सगळी कामं बाजूला सोडून, मी असं म्हणालो, राजकीय चेहरा हा आपल्याला सात तारखेला दाखवून द्यायचा आहे. आणि आज जे भीतीचं वातावरण आहे त्या भीतीच्या वातावरणातून आपल्याला मुक्त व्हायचं. आपण कोणाच्या ताटातून काढून घेत नाही. आम्ही एवढंच म्हणतोय की आमच्या ताटामध्ये कृपा करून येऊ नका. तुमचं वेगळं ताट करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदतही करायला तयार आहोत.
आम्ही तुम्हाला मदतही करायला तयार आहोत. विनंती आहे की आम्हाला सत्तेवरती बसवा. हे शरद पवार, विरद पवार हे तुम्हाला वापर करतील, पण सत्ता देणार नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी जाता जाता आपल्या सगळ्यांना आवाहन करणार आहे, हे ओबीसीचा राजकीय चेहरा आपल्याला असणारा उभा करायचा आणि हा राजकीय चेहरा उभा करण्याचा सांगता जे आठ सात ऑगस्टला औरंगाबादला आहे. आता मराठवाड्यातून पूर्वी फार त्रास होता येता जाताना, आता औरंगाबादला यायला जायला त्रास काय, दोन तासामध्ये माणूस येतो आणि दोन तासामध्ये माणूस जातो. तेव्हा आपण प्रचंड मोठ्या संख्येने, लाखाच्या संख्येने आपण असणारा त्या सांगता जाहीर सभेला उपस्थित राहा आणि आरक्षण वाचवा, हेच आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो.